रामकृष्ण हरी मित्रांनो, आज महत्त्वाचा व्हिडिओ बनवतो आहे, पाणी आडवा पाणी जिरवा. या डोंगर भागा साईडला आपल्याला पाण्याची भरपूर प्रश्न आहेत पाण्याचे उन्हाळ्यामध्ये, कारण की उन्हाळ्यामध्ये एवढं पाण्याचं संकट येतं की पाणी माणसांनी प्यायला बी भेटत नाही. भरपूर डोंगर साईडला, डोंगर वस्ती वगैरे ह्या साईडला 100% पाऊस पडतो पावसाळ्यामध्ये आणि ते पाणी राहत नाही, कारण की ती पाणी पाऊस पडल्यानंतर ते तसंच निघून जातं. ह्या जमिनीमध्ये, आपल्या जमिनीमधनं वगैरे ह्या पाणी मुरत नाही, तसंच हे निघून जातं. तर त्यासाठी आपल्या महाराष्ट्र शासनानं चांगली स्कीम आणलेली आहे, पाणी आडवा पाणी जिरवा. हे पाणी भविष्यासाठी जमिनीमध्ये जिरवणे भविष्यासाठी चांगलं आहे, कारण की एकदा पाणी आटलं की काही आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही, कारण की भरपूर जर पाण्याचा स्रोत वगैरे होते ते आटत आलेत. त्यामुळं ना ही स्कीम आहे ना, प्रत्येक डोंगर वस्ती गावातल्यांनी ना ही राबवायला पाहिजे, कारण की हे पाणी पावसाळ्यात जेवढा पाऊस पडतो तेवढं पाणी निघून जातं. हे पाणी हे आपल्या शेतामध्ये किंवा या रानामध्ये कुठंच हे जिरजिरत नाही. त्यासाठी महाराष्ट्र शासनानं चांगली स्कीम आणल्या. प्रत्येक शेतकऱ्याने प्रत्येका शेतामध्ये 5 बाय 5चा खड्डा खणून त्या लेवलनं दगडे वगैरे टाकून वरती 1-2 फूट माती टाकायची. त्यामुळे ते पाणी जिरते आणि त्यावरती आपण शेती बी करू शकतो. काही शेतीचा प्रॉब्लेम नाही आणि काय नाही. पाणी जिरून राहण्यासाठी चांगला उपाय सरकारनं काढला आहे आणि ह्याला पैसे भेटणार आहेत, कारण की ही सरकारनं स्कीम काढली म्हणजे फुकटची नाही स्कीम. ह्या प्रत्येक शेतकऱ्यांना पैसे भेटणार. या 5 बाय 5च्या खड्डा काढून त्यात सर्व दगडे वगैरे टाकायचं आणि 1-2 फूट वरती माती टाकायची आणि त्यामुळं काय शेतीलाही प्रॉब्लेम येत नाही आणि पाणी बी जिरून राहतं. असं प्रत्येक मला वाटतं प्रत्येक गावानी वाड्या वस्तीनी हे केलं ना तर भविष्यात पाण्याचा प्रश्न बंद होऊ शकतो. आणि सरकारनं तर पैसे दिलेलेच आहे, देणारच आहे. आणि प्रत्येक गाववाल्यांनी वगैरे प्रत्येक आपल्या ग्रामपंचायतीशी चौकशी करून कागदपत्र देऊन वगैरे हे स्कीम राबवावी आणि भविष्यात पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी हे पाऊल प्रत्येकाने उचलायला पाहिजे. आणि या शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.